और मैंने एक बार कहा था सोलापुर में, मेरे यहां अहमदाबाद में जो मिल मजदूर थे उसमें हमारे पद्मशाली समाज के लोग बहुत थे और कोई हफ्ता मेरे जीवन में ऐसा नहीं गया होगा कि मुझे किसी न किसी पद्मशाली परिवार ने भोजन न कराया हो। और एक प्रकार से मैं उनका नमक खा करके बड़ा हुआ हूं। और आज मैं जो गरीबों की सेवा कर रहा हूं ना, मैं उनका कर्ज चुका रहा हूं।
जय श्रीराम, जय मार्कंडे. श्रीराम भक्त आणि राष्ट्रभक्त असलेले देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब मागच्या वेळेसही पद्मशाली समाजाचं मन भरून कौतुक केले. आजही देखील लोकसभेच्या प्रचारासाठी आला असता त्यांनी पद्मशाली समाजाचं मी मीठ खाल्लेलं आहे ते कधी मी विसरणार नाही, असं जे उद्गार पद्मशाली समाजाबद्दल देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी केले, त्याबद्दल मी पद्मशाली समाजाचा एक घटक म्हणून त्यांना खूप मनापासून आभारी आणि धन्यवाद व्यक्त करतो. आणि मोदी साहेबांना एक आश्वासित करू इच्छितो की पद्मशाली समाज कालही तुमच्यासोबत होता, आजही तुमच्यासोबत आहे आणि भविष्यकाळातही पद्मशाली समाज आपल्यासोबत राहील. देव, देश आणि धर्मकार्यासाठी पद्मशाली समाज कधीही मागं सरकणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हातून होत असल्यामुळे पद्मशाली समाज हा संपूर्ण आपल्यासोबत आहे असं मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आश्वासित करू इच्छितो. जय श्रीराम, जय मार्कंडेय.